नमस्कार मित्रो, जय शिवराय. आज मी उभा आहे मालवणमधील राजकोट किल्ला. दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी एक व्हिडिओ बनवला होता आणि तेव्हा एक बातमी देखील आलेली होती की छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण हा पुतळा पाहत आहात, हा मागच्या वर्षी कोसळलेल्या पुतळ्यानंतर नवीन पुतळा बनला गेलेला आहे. आणि चार जानेवारी जूनला अशी बातमी होती की आपण थोडा कॅमेरा पुढे करू शकतो, थोडा कॅमेरा पुढे या, वरती आणू, की ते बांधकाम चालू होतं आणि पुतळ्याच्या खालचा जो चौथरा आपल्याला दिसतोय, त्या चौथरा दाखवायचा आहे, चौथरा आपल्याला दिसतोय येथे त्याला क्रॅक गेल्या होत्या, तडे पडले होते. तर ते तडे पडल्यानंतर थोडी जमीन इथे खचलेली होती आणि आता सार्वजनिक बांधकाम विभागाने याच्या दुरुस्तीचे कामकाज सुरू केलेले आहे. तसे तिथे बोर्ड देखील लावलेले आहेत, त्या बोर्डची देखील आपण शूटिंग घेणार आहोत. आपण थोडं वरती या, आपल्याला जरा दिसेल ते नक्की डागडुजीचे कोणत्या प्रकारात कामकाज चालू आहे. आपण पाहू शकतो इथे की हे पहा, डागडुजीचं बांधकाम चालू आहे पायथ्यापाशी. इथे पेवर ब्लॉक आहेत, लाद्या आहेत, त्या लाद्या काढलेल्या आहेत, इथे चर काढलेला आहे आणि येथे काही कामगार काम देखील करत आहेत. तर माझा म्हणायचा मुद्दा असा आहे की ज्या वेळेस आपण विचार करतो की इथे नेमकं काय काय चाललंय, कोणत्या दृष्टीने झालंय, कसं झालंय, या गोष्टीचा आपण विचार करतो. त्या अनुषंगाने जर आज शिवाजी महाराजांचे बारा किल्ले आहेत, त्याला वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून घोषित केलेलं आहे. तर प्रथमतः हा पुतळा कोसळला होता, त्यानंतर दुसऱ्या पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे आणि येथेही कामाचा दर्जा जो आहे हा निकृष्ट स्वरूपाचा आपल्याला दिसत आहे. आपण पाहू शकता येथे डागडुजीचे आणि दुरुस्तीचे कामकाज सुरू आहे. मग हा तडा जायचं कारण काय होतं आपण पाहू शकता. हे पहा, इथे डागडुजीचं कामकाज चालू आहे. तर नेमकं येथे शासनाला करायचे काय, कोणत्या दृष्टीने काही गोष्टी घ्यायच्या आहेत, कोणत्या दृष्टीने काही गोष्टी घ्यायच्या आहेत, याचा देखील आपल्याला अभ्यास करणं फार गरजेचं आहे. कारण काय आहे, छत्रपती शिवाजी महाराज ही काही इतकी सोपी आणि साधी सरळ बाब नाही आहे. आज
हा नाही हे
आज आपल्याला ही गोष्ट समजली पाहिजे,
हा हे जे बोलतायत ते एकदम करेक्ट बोलतायत. तर आम्ही परिस्थितीची पाहणी केली.
कारण आपल्याला ही गोष्ट आता समजली पाहिजे की मी मगाशी सांगितल्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बारा किल्ल्यांना वर्ल्ड हेरिटेज म्हणून घोषित केलेलं आहे. पण दुसऱ्यांदाही पुतळा उभा करून येथे पुन्हा एकदा तडे जायची काय गरज आहे? आपण समोर पाहू शकता, समोर देखील सिंधुदुर्ग किल्ला आहे. पहा, त्याला बांधून काही शेकडो वर्ष लोटली. हे पहा समोर दिसते, शेकडो वर्ष लोटली, त्याचं पाणी तिथपर्यंत चाललेलं आहे आणि अजूनपर्यंत त्याची तटबंदी देखील मजबूत आहे.
ना.
आणि एकाच वर्षामध्ये तुम्हाला इथे दोन दोन वेळा कन्स्ट्रक्शन करावं लागते. यात नेमकी चूक कोणाची आहे? शासनाने ही गंभीर बाब म्हणून लक्षात घेतलं पाहिजे. तुम्हाला समजायला पाहिजे, हे समुद्र आहे, इथे जमीन खचते. मग आपण इतका मोठा पुतळा उभारल्यानंतर कितपत, किती खोल, नेमकं काय केलं पाहिजे, कितीपर्यंत त्याचं फुटिंग केलं पाहिजे, या बाबतीत आपण काहीच लक्ष देत नाहीये. ही सगळी खळबळजनक आणि खेदजनक बाब आहे. आजही आम्हाला माफ करा. काय हे असं प्रशासन आणि अशा गोष्टी तुमच्या काळी नव्हत्या. तुमच्या काळाचं प्रशासन आणि गोष्टी आणि बांधकाम आणि स्थापत्यशास्त्र समोर आम्हाला दिसते, पण तुमच्या बाबतीमध्ये आम्ही न्याय नाही देऊ शकतो. हा शासनाचा, प्रशासनाचा एकदम ठिसूळ आणि वेगळा आणि एकदम बावडपणाचा कारभार आहे. तरी देखील पीडब्ल्यूडी ने आता येथे दुरुस्ती करायचं कामकाज सुरू केलेलं आहे. त्यामुळे ही बाब गांभीर्याने आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे आणि पुन्हा एकदा अशा गोष्टी होऊ नयेत याची आपण ही दक्षता घेतली पाहिजे आणि हे असे प्रकार व्हायला नकोत याची दक्षता घेऊन आपण आणि बांधकाम खात्याने, शासनाने अशा बाबतीत योग्य ते लक्ष दिलं पाहिजे, एवढीच विनंती. जय शिवराय.